सुरू आहे.
होते का? बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले.
चांगलं.
आपण या ठिकाणी आलेलो आहोत बाळूमामा मंदिर बेलमाची. तर या ठिकाणी भाविक भक्त अकोल्यावरून खास आलेले आहेत, तर त्यांची आम्ही खास या ठिकाणी मुलाखत घेत आहोत. तर या ठिकाणी आम्ही बाळूमामाचे दर्शन करत आहोत. जय बाळूमामा. तर या ठिकाणी आपल्या सोबत आहेत अकोल्यावरून आलेले भाविक भक्त, तसेच आमच्या आई सुद्धा या ठिकाणी हजर आहेत. या ठिकाणी या माऊली, इथूनच बाहेरूनच दर्शन असते, आत नाही. तर या ठिकाणी बघा अकोल्यावरून भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी सोबतच त्यांच्या सोबत आई आहेत. या ठिकाणी सोबतचा संपूर्ण परिसर पाहायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही अकोल्यावरून या ठिकाणी कशासाठी आला, तुमचं काय काम होतं?
आमची अकोल्यावरनं या ठिकाणी सातारा जिल्हा वाई तालुक्यासाठी साधन व्यक्ती म्हणून निवड झालेली होती आणि या वाई तालुक्यातून बेलमाची हे दुसऱ्या टप्प्यातलं गाव भेटलेलं होतं. तेव्हा इथं आल्यानंतर असं कळलं की एक जे मामा आले होते तिथं सही करायसाठी, तर त्यांनी सांगितलं की इथं बाळूमामाचं मंदिर आहे.
हा
मग आम्ही त्याच शोधात या खालच्या बेलमाचीमध्ये आलो आणि नेमकंच चौकशीसाठी म्हणून जेव्हा घरं शोधत होतो तेव्हा तुमच्या आई भेटल्या आणि तिथं असं कळलं की हेच त्या ठिकाण आहे जिथं आपल्याला म्हणजे मनातून इच्छा होती की दर्शन व्हावं. या सातारा जिल्ह्यात आहेत भक्त आणि असे महाराज आहेत, तिथं आपण जाऊ आणि दर्शन घेऊ.
हा. तर मॅडम तुमचं नाव काय?
माझं नाव वंदना, मी अकोला जिल्ह्यावरून आलेली आहे.
यांचं नाव बघा वंदना पाटील आहे आणि या मॅडम अकोला जिल्ह्याहून या ठिकाणी खालच्या बेलमाची त्यांची निवड झालेली आहे. बेलमाचीमध्ये कामानिमित्त आलेले आहेत. कोणत्या कामानिमित्त आला होता?
इंदिरा गांधी आवास योजना, श्रावणबाळ, इंदिरा गांधी वृद्धकाळ योजना, श्रावणबाळ वृद्धकाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजना ज्या आहेत ना, त्यामध्ये जे लाभार्थी असतात त्यांची तपासणी आहे, त्यांचे जे पगार होतात ना त्याची पडताळणी चालू आहे.
हा.
त्या कामानिमित्त आम्ही इथं या ग्रामपंचायतीला 4-7 पासून 10 तारखेपर्यंत इथं आमचं निवासी राहून कार्य चालू आहे.
तर या ठिकाणी येण्यामागचं कारण असं की अमावस्या झाल्यानंतर अनेक भाविक भक्त इथून ग्रामपंचायतीमध्ये येत होते, जात होत्या. तर त्या भाविक भक्तांना म्हणून तुम्ही कुठून येता, कसं काय येता, तर त्यांना कळालं की या ठिकाणी बाळूमामाचं मंदिर आहे. त्या काय अमावस्याला येऊ शकल्या नाहीत, कारण त्यांना कळालेच नाही आणि यांना माहीत सुद्धा नव्हतं, कारण या अकोल्याहून ग्रामपंचायतीमध्ये योजनेनिमित्त या ठिकाणी कामासाठी आलेले आहेत. तर माऊली, तुम्हाला आलेला आपल्या मुलाचा असेल, घरादारातला काय प्रॉब्लेम असेल, समस्या, आदमापूरला भेट दिल्यानंतर किंवा तुम्हाला बाळोमाचा असलेला काहीतरी अनुभव सांगा की लोकांना कळू द्या बाळोमाचं महत्व काय. एवढ्या मोठ्या तुम्ही पदावर आहेत तरी सुद्धा या ठिकाणी कसं काय आला आणि तुमच्या मनामध्ये बाळोमाची भेट करण्याची इच्छा कशी काय झाली, तुम्हाला आलेला अनुभव सांगायचा आहे. घरी बाळोमांनी काय अनुभव दिलेला?
मला आलेला अनुभव जो होता तो कोरोना काळामध्ये जे हाल होते, माझे दोन्ही मुलं हे गावी आले होते आणि ते बेरोजगार होते. मोठा मुलगा सुद्धा आलेला होता पुण्यावरून, इथंच पुण्याला मुलगा आहे माझा मोठा, आणि छोटा मुलगा जो आहे तो सध्या आता अकोल्याला राहते. तर त्यावेळेस ते दोन्ही मुलं बेरोजगार होते आणि छोटा मुलगा जो आहे राणा पाटील म्हणून आहे अकोल्याला, त्याला तो कामाच्या शोधात म्हणून मेन हॉस्पिटल इथं कामासाठी इंटरव्ह्यूसाठी गेला होता. तेव्हा त्याला त्याचे मित्र भेटले आणि वार्डबॉय म्हणून त्याची तिथं निवड झाली. तेव्हा ते टूर म्हणून मुलं कोल्हापूरला आले, तिथून ते तिकडे आदमापूरला गेले आणि तिनं त्याचं देवाकडे एकच मागणं होतं की देवा जास्त नाही पण आम्हाला काहीतरी पोटासाठी नोकरी हे चांगली भेटू दे. आणि असं झालं की त्या आदमापूरमध्ये सेवेसाठी त्याची इच्छा होती ती पूर्ण झाली, त्याने तिथंच सेवा केली आणि तात्काळच त्याला तिथंच अजून पण तो तिथंच नोकरी करत आहे. आणि त्यानंतर त्यांना त्याच्या याच्यात एवढा बदल झाला ना की तो खूप शांत झाला स्वभावाने. आणि कडक होता, खूप स्ट्रिक्ट होता तो, रागीट होता.
कडक होता का मुलगा? कडक आणि रागीट होता.
त्याला हा त्याच्यात बदल झाला आणि त्यानं स्वतःचा व्यवसाय सुरू केला, नोकरी त्याचा डीजेचा हे आहे, हो धंदा आहे, डीजे घेतलेला आहे स्वतःचा त्याने,
कोणता व्यवसाय सुरू केला? डीजेचा काय? हा,
डीजे सर्व्हिस आपण जिथे तिथे वाजवतो ना.
डीजे सर्व्हिस आहे.
डीजे सर्व्हिस,
हा,
हा,
हा माहित आहे डीजे
साऊंड सिस्टीम.
हे पण करते तो आणि नोकरी पण करते आणि खूप छान चांगले चाललेलं आहे.
साऊंड सिस्टम.
गाडी पण घेतलेली आहे आणि आता बाळूमामाच्या कृपेने अजूनही त्याचं स्वतःचं घर व्हावं अशी माझी इच्छा आहे.
तर बाळोमांच्या कृपेने, थांबा, बाळोमांच्या कृपेनं यांचा मुलगा रोजगाराच्या शोधात होता, काम कुठं काय भेटत होतं, काय सुद्धा रोजगार हमी लागत नव्हता.
बाळूमामाच्या नावाने.
परंतु जशी बाळोमाला आदमापूरला जायची भेट त्यानं धरली, आदमापुराहून आला तसा वॉर्ड बॉय म्हणून कामाला लागला. हळूहळू बाळोमाची कृपा झाली, संताची कृपा झाली, इमारत फळाला आली. त्याच पद्धतीनं मामांचं दर्शन घेतलं, आशीर्वाद मिळाला, वॉर्ड बॉय म्हणून तर लागलाच लागला. पुढे असं करत असताना टप्प्याटप्प्यानं त्याला डीजे साऊंड सर्व्हिस स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि अशा पद्धतीनं उद्योगाला उद्योग वाढत गेले आणि पुढे सुद्धा असाच त्यांचा घरादाराचा संसार सोन्याचा चालावा आणि बाळोमाचा आशीर्वाद सदो या ठिकाणी बाळोमांचं नाव मुखात राहावं हीच बाळोमांना कळकळीची विनंती. असा मामांच्या आशीर्वादानं त्यांचं भरभराटीचं काम चाललेलं आहे आणि असंच त्यांचा संसार सुखाचा चालावा.
चालावं.
बोला बोला बाळोमाच्या नावाने.
बोला बाळूमाच्या नावाने सांग
सांग भलं.
तसेच या ठिकाणी या ताई सुद्धा त्यांच्या सोबत आलेले आहेत.
तुम्ही ओ दिसत होते गाडे?
मी स्वतःला घेत होते तिथे.
नाही नाही, असं दिसत नव्हतं ना पण.
नाही, दिसत होतं, दिसत होतं.
दिसत होतं कसं?
ते स्क्रीन तुमची लॉक झालेली आहे ना, म्हणून पण चालू आहे ते.
लॉक झाले.
झालं आहे.
नाही नाही, ते आडवं दिसत नाही हो, ते उभं दिसतंय.
थांबा थांबा.
थांबा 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 थांबा, पुन्हा.
नाही, मी आडवंच घेतलंय.
अहो पण ते दिसत आहे ना, इथनं दिसना ना आम्हाला.
ब्राईटनेस तुमचा खूप कमी आहे, मला दिसत आहे.
दिसतंय का?
हा.
थांबा बरं, कट करून पुन्हा घेताय.
तर ते बंद करा, हा सगळा आवाज त्याच्यात रेकॉर्ड लाईव्ह आहे ना, ते रेकॉर्ड चालू ते आधी बंद करा आणि मग दिसेल.
थांबा थांबा थांबा.